चिडले, रागावले, अरे बाबा म्हणत पुतण्याला समजावले. अपघात होण्याच्या 10 मिनिटांआधी काय काय म्हणाले? दिवंगत अजित पवारांचा शेवटचा फोन कॉल समोर आलाय. अजित पवारांचे चुलत पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते श्रीजित पवार यांनी बारामतीमध्ये पत्रकार परिषद घेत अजित पवारांसोबत झालेल्या शेवटच्या संभाषणाची रेकॉर्डिंग ऐकवली. श्रीजित पवारांनी केलेल्या मेसेजला अजित पवारांनी कॉल करून उत्तर दिले. अजित पवारांच्या विमानाचा अपघात हा सकाळी 8:46 झाला. त्याआधी 8:37 अजित पवारांनी श्रीजित पवार यांना कॉल केला. या कॉलमध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याची अजित पवारांची भूमिका होती आणि याबाबत ajitpawar श्रीजित पवारांसोबत फोनवर बोलत होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारीबाबत श्रीजित पवार आणि अजित पवारांचं शेवटचं बोलणं झालं. यावेळी सर्व जाती धर्मासोबत आपण राहत आहोत, सगळ्यांना न्याय देण्याचं आपण काम करू असं ajitpawar श्रीजित पवारांना फोनवर म्हणाले. फोनवर पहिले अजितदादा रागवले, नंतर श्रीजित पवार यांना अरे बाबा म्हणत समजावल्याचं कॉल रेकॉर्डिंगद्वारे समोर येत आहे. तसेच माळी समाजाला मी जिल्हा परिषद उमेदवारी दिली आहे, बाकीचे कोणी दिली नाही, इतर पक्षाने कोणी दिली नाही, आपण ती दिलेली आहे असं ajitpawar फोनवर बोलत आहेत. ajitpawar यांचं विमान अपघातामध्ये निधन झालंय. 28 जानेवारीला ajitpawar खाजगी विमानाने सकाळी मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. यावेळी बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान सकाळी 8:46 विमानाचा अपघात झाला होता. यामध्ये अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला.
मी श्रीजित पवार, काटेवाडी. एक थोडंसं ज्यावेळेस हे सगळं झालं सुरुवातीला, तेव्हा कोणच कुणाशी ह्या गोष्टीवरती बोलायला, म्हणजे सगळेच दुःखात असल्यामुळं काय आहे लास्ट कॉल कोणाचा आहे ह्या गोष्टीवरती डिस्कशनच नव्हतं. जेव्हा काल थोडंसं झालं की बाबा कोणाचा फोन शेवट झाला, तेव्हा बघितल्यानंतर माझा लास्ट कॉल 8:37 सकाळी झालेला आहे. मग तो जेव्हा विमान जवळ आलं, रेंजमध्ये आलं, कदाचित त्यावेळेस तो लास्ट कॉल असावा. मग त्यावेळेस असं जाणवलं की बाबा हा दादांचा शेवटचा आवाज आहे आणि तो आपण थोडंसं सांगूयात की बाबा 8:37पर्यंत तरी जे दादा बोलत होते ते सर्वसमावेशक किंवा सगळ्यांसाठी आणि दादांचा शेवटचा आवाज ऐकायला मिळावा सगळ्यांना, असं हे शेवटचा विषय आला सगळ्यांच्या मनात. म्हणून आम्ही बोललो की बाबा चला हे शेवटचा आवाज दादांचा ऐकूयात आपण.
तुम्हाला फोन आलता की तुम्ही फोन केलेला?
मला फोन आला, मी एक जस्ट 8:19 वगैरे एका कामासंदर्भात मेसेज केला होता. त्या मेसेज जेव्हा I think विमान वरती असताना रेंज नसावी, जेव्हा तो लँडिंगसाठी जवळ आलं, रेंजमध्ये मेसेज मिळता लगेच फोन केला. म्हणजे ते कामाची तत्परता आहे की अगदी विमानात असताना सुद्धा किंवा माझ्यासारखे फार काही इम्पॉर्टंट नव्हतो मी किंवा त्या लँडिंगच्या टायमिंगला मला फोन करावा किंवा काय, पण तरी प्रत्येक मेसेजला फोन करण्याचं किंवा प्रत्येकाला रिप्लाय देण्याचं त्यांचं जे स्वभाव आहे त्याच्यानुसार त्यांनी तो लास्ट कॉल 8 वाजून 37 मिनिटांनी केला होता.
मला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही,
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके.
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, okay.
Thank you.
हो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.